दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड औराद सीना नदीवरील पुलाच्या दोन्ही बाजूला महापुरात झालेली दुरावस्था धोकादायक बनली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद संजवाड येथील सीना नदीवरील पुलाजवळील दोन्ही बाजूला सध्या धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. महापुरामुळं पुलावरील दोन्ही बाजूचे लोखंडी सुरक्षा अँगल अर्थात संरक्षक कठडे वाहून गेले असून पुलावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. तसंच पुलाच्या दोन्ही बाजूचे जोड रस्ते खचले असल्यानं या मार्गावरील प्रवाशांना जीव मुठीत धरून धोकादायक प्रवास करावा लागत आहे. हा पूल औराद आणि संजवाड या दोन गावांना जोडतो. त्यामुळं या मार्गावरून दिवसरात्र अवजड वाहनांची वर्दळ असते. ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर आणि NTPCची राख वाहतूक करणारे मोठे डंपर यासह इतर अवजड वाहनं सातत्यानं या पुलावरून जातात. गेल्या वर्षी बसवलेले लोखंडी संरक्षक कठडे अतिवृष्टीच्या महापुरात वाहून गेल्यानं पुलाला सध्या कोणतंही संरक्षण नाही. या पुलावर अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. चारचाकी वाहनं जाताना दुचाकी स्वारांना बाजूला थांबणंही कठडे नसल्यामुळं धोकादायक बनलं आहे. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी अपघातही घडला, ज्यामुळं अपघाताची शक्यता वाढली आहे. या गंभीर स्थितीमुळं परिसरातील नागरिक आणि वाहनधारक त्रस्त झाले आहेत. पुलाची दुरवस्था आणि सुरक्षेचा अभाव पाहता ग्रामस्थांकडून अनेक दिवसांपासून दुरुस्तीची मागणी होत आहे. संजवाडचे माजी तंटामुक्त अध्यक्ष तथा प्रगतशील शेतकरी रामचंद्र बिराजदार यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून संबंधित विभागाचे अधिकारी आणि प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून पुलाची दुरुस्ती करावी, नवीन संरक्षक कठडे उभारावेत अशी मागणी केली.